चला, गुड इव्हिनिंग. आवाज येतोय का? नमस्कार विद्यार्थी मित्र, Navodaya Mission YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाचवा धडा दशांश आणि व्यवहार्य अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर यामधील सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. एकदा आवाज येतोय का सांगा. ठीक आहे, येतोय. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाचव्या धड्यातील स्वाध्याय 5.1 मधील सर्व गणिते पाहायचे आहेत. पहा, या ठिकाणी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन मिळणार आहे. चला तर वेळ न घालवता आपण आता पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूया. ठीक आहे, एकदा कोण कोण ऑनलाईन आलेले पाहूया आपण. पहिला प्रश्न स्क्रीनवर दिसतोय, पहा. प्रश्न पहिला या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे की 17/1000 म्हणजेच दशांश अपूर्णांकात किती, तर या ठिकाणी आपल्याला विचारले. पहा, जर येत असेल तर कमेंट करा. ठीक आहे, या ठिकाणी हा आवाज येतोय, राईट. तर बघा, या ठिकाणी आपल्याला या संख्येला दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचे. तर आपण असा जर प्रश्न आला आणि छेदात जर फक्त एकच्या समोर जर शून्यच असतील तर असा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काय करायचं असते, 3 अंशातली संख्या जशास तशी लिहायची. पहा, या ठिकाणी कमेंटमध्ये उत्तर आलेले आहे, तर उत्तर बरोबर आहे का पाहू आपण. आता 3 शून्य आहेत म्हणून 3 अंक सोडून उजवीकडून दशांश द्यायचा, म्हणजे 1 2, तिसरा अंक नाही म्हणून शून्य घ्यायचा, या ठिकाणी पॉईंट द्यायचा, या ठिकाणी 0. ऑप्शन क्रमांक 2 मध्ये उत्तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, तर पहा, तुम्हाला एक क्वेश्चन देतो, तुम्ही कमेंटमध्ये उत्तर लिहा. 21/10 याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये लिहा. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. तोपर्यंत प्रश्न क्रमांक 2.
पहा, प्रश्न क्रमांक 2 मध्ये आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे की 1.5/8 बरोबरीची दशांशातील संख्या कोणती. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्येला दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतरित करायचे. पहा, या ठिकाणी 2.1 वरी जो प्रश्न दिला त्याचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर या संख्येला रूपांतरित करण्यासाठी आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची जी संख्या असते त्याला आपल्याला अपूर्णांकात रूपांतर करावं लागते. म्हणजेच 8 1 8 असं होईल, 8 1 8, 8 आणि 5 13, 13/8. आणि यानंतर आपल्याला 8चा पाढा या ठिकाणी घ्यावा लागेल, म्हणावं लागेल 8 1 8, 8 1 8. या ठिकाणी 5 उरतील, भाग जात नाही म्हणून दशांश चिन्ह इथं आला 0. त्यानंतर 8 सख 48, त्यानंतर 2 उरतील, परत 0 आला, परत 8 दोन्ही 16 होईल, 4 उरतील, परत 0 घ्यावं लागेल आणि 8 पंचे 40 होईल. तर पहा, अशा पद्धतीने आपण याला सोडवू शकतो. किंवा मग या ठिकाणी आपण याला हा जो 1 आहे हा एक पूर्ण आहे म्हणून 1 या ठिकाणी लिहू शकतो. आणि 5/8 याची जर आपण भागाकार केला तर याचं उत्तर येते 0.625. ह्या ठिकाणी 1 जो आहे 1च्या समोर आपण दशांश देऊन 0 लिहू शकतो, म्हणजे याची किंमत एकच असते, त्याच्यामध्ये हे ॲड करायचे तरी तुमचं उत्तर या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, तर कशाही पद्धतीने करा, उत्तर तेच येणार आहे. ऑप्शन क्रमांक 4 मध्ये उत्तर आपल्याला पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक 3, 3 नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. या ठिकाणी आपल्याला आता दशांशामध्ये संख्या दिलेली आहे आणि याचा अपूर्णांकात रूपांतर करायला सांगितले. तर पहा, अशी ज्यावेळेस दशांशातली संख्या येईल त्यावेळेस उजवीकडून दशांश चिन्ह उजवीकडून किती अंक सोडल्यानंतर येते ते आपण चेक करा. 1 2 3 4, 4 अंक आहेत. म्हणजे आपण काय करायचं, एक रेष ओढायची या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण 1 2 3 4 असे या ठिकाणी जर 0 लिहिले, याच्यापेक्षा सोपं सांगतो, किंवा मग ही संख्या जर लिहिली 0.0725, आता एक या कुठल्याही संख्येच्या छेदात काही नसतो म्हणजे 1 असतो. ठीक आहे, आता पहा या ठिकाणी दशांश चिन्ह समान स्थळावर जर करायचे असतील तर अंशामध्ये उजवीकडून 4 अंक सोडून आहे, मग इथेही दशांश चिन्ह द्यायचं आणि 4 0 या ठिकाणी देऊन घ्यायचे. ठीक आहे, तर मग आता दशांश अंशात आणि छेदात समान स्थळावर झाल्यावर दशांश निघून जाईल, इथं राहील 725 आणि या ठिकाणी राहील 10,000.
ठीक आहे, आता आपल्याला 25चा पाढा येतो, तर मग या ठिकाणी आपण म्हणायचं 25 दोन्ही 50 होईल, या ठिकाणी 22 उरतील, 25 9 225. ठीक आहे, त्यानंतर 25 चौक 100 होईल आणि हे 2 0 जसे असतील, म्हणजेच आपलं 29/400 ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर या ठिकाणी ज्यांनी दिले त्यांचं अगदी बरोबर उत्तर आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. पहा या ठिकाणी व्यवस्थित समजून घेतल्यानंतर हा धडा सोपा आहे. प्रश्न क्रमांक 4 स्क्रीनवर दिसतोय, या ठिकाणी तुम्हाला एकदा प्रश्न लिहून दाखवतो. पहा या ठिकाणी प्रश्न असा आहे की 153 गुणिले 500 छेदात 25 गुणिले 100 गुणिले 4 असा प्रश्न आहे. याला सोडवताना आपण सरासरी या ठिकाणी बरेच जण या ठिकाणी प्रश्न सोडवताना काय करतात, या दोघांचा गुणाकार अंशामध्ये लिहितात, परत या तिघांचा गुणाकार छेदात लिहितात आणि परत काटाकाटी करतात. असं न करता डायरेक्ट आपण अंशातील हे 2 शून्य कॅन्सल होतील, छेदातील हे 2 शून्य कॅन्सल होतील. ठीक आहे, त्यानंतर 5 1 5 होईल, या ठिकाणी 5 5 25 होतील. पहा या ठिकाणी अंशामध्ये 153 गुणिले 1 म्हणजेच 153 राहतील, छेदामध्ये काय होईल 4 पंचे 20. इथपर्यंत या ठिकाणी नीट लक्षात घ्या. तर आता 20चा पाढा या ठिकाणी आपल्याला लिहावा लागेल. 20 1 20, त्यानंतर 20च्या पाड्यामध्ये 153 नाही आहेत, पण 20 साती 140 होईल, 140 या ठिकाणी 7 राहतील. त्याच्यामधून जर 140 आपण वजा केले तर पहा 153 वजा 140 या ठिकाणी राहतील 13. किती राहतील 13. भाग जात नाही म्हणून आपल्याला इथं दशांश चिन्ह घ्यावं लागेल. या ठिकाणी एक शून्य वाढल. परत 20च्या पाड्यात 130 नसतात, मग 120 आहेत ना, मग काय करू 20 सक 120 होतील, त्यानंतर 10 उरतील, परत एक शून्य घेऊया आणि 20 पंचे 100 होईल, म्हणजे 7.65 हे आपलं उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर असणार आहे, ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे, तर पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 5. या ठिकाणी 5 नंबरचा प्रश्न परत रिपीट आलेला आहे. म्हणजे रिपीट म्हणजे आपण पहिला जो प्रश्न बघितला होता कुठला, 17/1000, तर सेम त्याच टाईप मधला क्वेश्चन आहे. तर याचं उत्तर सी, ऑप्शनमध्ये सी उत्तर आलेले, बघूया काय येतं. पहा या ठिकाणी छेदामध्ये 1 आहे आणि 1च्या समोर 1 2 3 4 0 आहेत, म्हणजे अंशातली संख्या जशाच तशी लिहायची, उजवीकडून 4 अंक सोडून दशांश द्यायचा, म्हणजे 1 अंक 2 अंक आहेत, हा तिसरा अंक होईल, हा चौथा होईल, इथं दशांश चिन्ह येईल, हे उत्तर येईल तुमचं. तर पहा ज्यांनी कोणी ऑप्शन क्रमांक सी उत्तर दिलंय या ठिकाणी ते अगदी बरोबर आहे. ठीक आहे, या ठिकाणी आनंदी पोखरणीकर यांनी उत्तर बरोबर दिलेले आहे आनंदीने. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. तर पुढचा प्रश्न आहे 6 नंबरचा. 6 नंबरचा जो प्रश्न आहे याच टाईप मधला क्वेश्चन आपण स्वाध्याय 4.1 मध्ये याच टाईपचा एक क्वेश्चन घेतला होता. तर पहा जर तुम्हाला आठवत असेल तर तुम्हाला समजेल की हा प्रश्न कसा सोडवायचा आहे. प्रश्न कोणता होता हे एकदा तुम्हाला या ठिकाणी लिहून दाखवतो. प्रश्न असा होता 0.4 छेदात 0.04, या ठिकाणी अधिकचं चिन्ह होतं, या ठिकाणी होतं 0.04 छेदात 0.4. पहा या ठिकाणी सेम पॅटर्न सारखा क्वेश्चन आहे. तर पहा याला सोडवायचं कसं, तर छेद समान करून घ्याय, दशांश स्थळ समान करून घेऊया आपण. अंशात उजवीकडून 2 नंतर दशांश इथं 1 नंतर आहे, म्हणजे इथे एक 0 वाढूया, दशांश या ठिकाणी समान स्थळा होईल, मग दशांश निघून जाईल, काय राहील 7/70 राहील, अधिकचं चिन्ह. इथं पहा छेदात 2 नंतर दशांश अंशात 1 नंतर, म्हणजे इथे एक 0 वाढूया. पहा इथे 2 नंतर होईल, इथेही 2 नंतर, दशांश चिन्ह निघून जाईल, ही संख्या होईल 70/7. इथपर्यंत या ठिकाणी तुम्हाला समजलं असेल. पहा या ठिकाणी याला जर सोडवायचं असेल आपल्याला छेद समान करून सोडवायचा येईल, किंवा मग आपण असंही करू शकतो याला 7 1 7, 7 10 70 म्हणजेच 1/10, त्यानंतर 7 1 7, 7 10 70, 10. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी परत आपल्याला काय करता येईल, याचं उत्तर काढता येते आपल्याला 0.1 येतो आणि याच्यामध्ये आपल्याला पण आपल्याला उत्तर कशात काढायचे पॉईंटमध्ये, तर आता याचं उत्तर आपण पॉईंटमधून पुन्हा अपूर्णांकात जाऊ. ठीक आहे, चला चालते, काय अडचण नाही. त्याचं उत्तर येते बघा +10, त्याच्यात होतं 0 10.1 असं उत्तर येईल. तर पहा या ठिकाणी आपल्याला उत्तर जे दिलेलं आहे ते दशांशामध्ये नाही, आपल्याला अपूर्णांकात उत्तर करायचे, तर याला पुन्हा आपण अपूर्णांकात कन्वर्ट करूया. थोडंसं या ठिकाणी आपण इथंच जर अपूर्णांकात आणलं असतं तर आलं असतं, पण यालाही चालतंय, काही अडचण नाही, यालाही अपूर्णांकात नेऊ शकतो. आता पहा याच्या छेदात काही नसतो म्हणजे किती असतो 1, छेद समान स्थळावर अंश समान स्थळावर केला तर इथे 10 होतील, म्हणजे काय होईल 101/10 हे आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1 मध्ये. ठीक आहे, चला पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7.
प्रश्न क्रमांक 7. आणि पहा या ठिकाणी 7 नंबरचा क्वेश्चन या स्वाध्यायामधला सर्वात शेवटचा प्रश्न असणार आहे. तर पहा या ठिकाणी पदावली जरी तुम्हाला खूप मोठी दिसत असेल हे, तर याला सोडवण्याची पद्धत खूप सोपी आहे. पहा सर्वच अंशामध्ये गुणाकार आहे आणि छेदामध्ये पण गुणाकाराचं चिन्ह. अशा वेळेस काय करायचं आपण की अंशात जो दशांश आहे तो किती स्थळानंतर आहे एकूण तो मोजून घ्यायचा. पहा 1 2 3 4 5, अंशामध्ये 5 संख्या सोडून दशांश चिन्ह आहे. छेदात पाहूया 1 2 3 4 5, 5. जर छेदात आणि अंशात दशांश चिन्ह समान स्थळावर असेल तर या ठिकाणी दशांश निघून जातो. पहा या ठिकाणी 7 नंबरचं ए उत्तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आले, कमेंटमध्ये आलेले, आपण पाहूया काय आहे तिथं. पहा या ठिकाणी दशांश चिन्ह निघून गेले, काय राहिलं 36 गुणिले 27 गुणिले 1, छेदात काय राहिलं 3 गुणिले 6 गुणिले 2. ठीक आहे. पहा या ठिकाणी 6 1 6 6 6 36 होईल, त्यानंतर 3 1 3 3 9 27 होईल. ठीक आहे. या ठिकाणी परत बे 1 बे बे त्रिक 6 होईल, 3 9 27, 27 1 27. ऑप्शन क्रमांक 1 उत्तर हे अगदी बरोबर आहे. ज्यांचं ज्यांचं ऑप्शन क्रमांक 1 उत्तर आहे त्यांचं सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि यानंतरचा व्हिडिओ आपल्याला उद्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.